श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, असे स्वामींचे नवीन संदेश पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुला माझ्याकडून काही खास आशीर्वाद मिळणार आहे. मी असताना तू फक्त माझी आठवण काढ व मनापासून माझा दावा कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्याजवळ आहे. जेव्हा माझा जप करशील तेव्हाच तुला फोन मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कुणी तुझ्याबद्दल वाईट विचार करत असेल तर त्यांना तो करडे, कारण तो त्यांच्या कर्माचा भाग आहे. पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करू नका. स्वतःचे कर्म आणि वेळ खराब करू नका. शोधना असेल तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुझ्या शोधा तुझ्यापाशी येतच राहतील आणि काळजी करणारा फक्त परमात्मा आहे. हे जेवढं लवकर डोक्यात अशी तेवढ्या लवकर तुझ्या आत्म्याला शांती मिळेल. माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात घालवा आणि माणूस असतो आणि त्या प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर पोहोचतो. सकारात्मक राहून काम केलं की ठरेल लक्ष गाठणं अवघड जात नाही. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात नेहमी लोकांना मदत केली आणि त्यावेळी त्यांना जास्त गरज होती त्यावेळी तो त्यांना मदत केली, पण आज जेव्हा तुला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे त्यावेळी ते तुझ्यापासून दूर जात आहे आणि स्वतः जीवनामध्ये व्यस्त आहे. त्या जीवनासोबत काय होत आहे यांचे काही देणे गेले नाही. तुम्ही जर सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती मला दर्शवा. माझ्या मुला, शत्रूंपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करतो जे कदाचित तुमचा शत्रू करू शकणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि खरी माणसं फक्त नावापुरते उरले आहे. अशी माणसं तुला फार कमी भेटतील. आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्यांचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला बाळगावी लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठीच आठवण ठेवेल. आणि माझ्या प्रिय मुला, बाबतीत असं काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित कर जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जाते. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता. जे लोक मिळवू नाही शकत, सध्या करू नाही शकत, तुमच्यामध्ये ती ताकद आहे. तुम्ही सर्व काही मिळवू शकतात यांच्या तुम्ही इच्छा ठेवतात. तुम्हाला स्वतः इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावरही सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्यांच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुला तुझ्या कस्टमर दूर करायचा आहे. तुला तुझ्या आजपासूनच मिळाला आहे. माझ्या मुला, अनेक लोक नेहमीच तुला खालण्याचे प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दल विचार करायचा आहे आणि कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जायचं आहे. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी माऊली माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असं great is God is the great असे टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.